आज जे आपण इथे पत्रकार परिषद ठेवलेली आहे हॉकर्सला घेऊन, काय समस्या आहेत आणि काय करणार?
बघा, आज ही जी पत्रकार परिषद आहे कौसा ओल्ड नशेमन ह्या भागामध्ये आम्ही जिथं उभं आहोत तिथं पिवळा पट्टा आहे आणि त्या पिवळ्या पट्ट्यामध्ये जवळपास 3 वर्षापूर्वी ठाणे महानगरपालिका आणि मुंब्रा प्रभाग समिती येथील त्यावेळचे तत्कालीन जे अधिकारी होते त्यांनी चर्चा करून इथं किस्मत कॉलनी, नशेमन जिथं आता आम्ही उभं आहोत ही पत्रकार परिषद चालू आहे आणि पुढे तन्वर, त्याच्या पुढे दोस्त अपार्टमेंट, या चारही पट्ट्यांमध्ये जो पिवळा पट्टा महापालिकेने मारला होता रोड वाइंडिंगच्या नंतर, रस्ता रुंदीकरणाच्या नंतर, तर त्या पट्ट्यामध्ये यांना तात्पुरती बसण्याची मुभा देण्यात आली होती का जोपर्यंत महापालिकेकडून हॉकर झोन बनवण्यात येत नाही, हॉकर झोनचा प्रस्ताव पूर्ण होऊन हॉकर झोनची निर्मिती होत नाही तोपर्यंत तुम्ही इथं बसून तुमचा व्यवसाय करायचा. आता प्रशासनाला सर्वोत्परी सहकार्य करून सुद्धा इथं तात्पुरती मंजुरी असून सुद्धा फक्त ह्याच पट्ट्यांमधल्या हॉकर्सवर कारवाई केली जाते. का केली जाते? तर राजकीय दबाव आहे, सामाजिक दबाव आहे, ट्रॅफिकची समस्या आहे. तर ट्रॅफिकच्या समस्येला हा पिवळा पट्टा जिथं आम्ही उभा आहोत त्या पिवळ्या पट्ट्यापासून तुम्ही मागचं अंतर बघितलं आणि रोडचं पुढचं अंतर बघितलं तर ह्या पिवळ्या पट्ट्यामध्ये बसणारे हॉकर जे आहेत ते बाधित करत नाहीत. ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे. तुम्ही मुंब्रा कौशाचे रहिवासी सगळे पत्रकार आहात, तुम्ही रात्रंदिवस इथं येता जाता, गर्दीच्या वेळेसही येता, ट्रॅफिकच्या वेळेसही तुम्ही बघता. तर खरी समस्या जी आहे ती पिवळ्या पट्ट्यानंतर दादागिरी करून पांढऱ्या पट्ट्यापर्यंत बसणारी जी लोकं आहेत त्यांना जो काही राजकीय वरदहस्त आहे, जे काही राजकीय पुढारी, पक्षाचे काही पदाधिकारी त्यांना फूस लावतात, त्यांच्याकडून पैसे घेतात, त्यांना इथं बसवतात, वसुली करतात, तर त्यांच्यामुळे ती ट्रॅफिकची समस्या उद्भवते. आता ही गरीब नवाज हॉकर्स युनियन आहे, पुढे हॉकर्स वेल्फेअर असोसिएशन आहे, दोन्ही संलग्न आहेत, सगळ्यांचे पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. आणि गरीब नवाज हॉकर्स युनियन जी आहे ती या हॉकर्सना मी बनवण्यात मदत केलेली, कायदेशीररित्या पूर्ण मी त्याच्यामध्ये त्यांना संपूर्ण सहकार्य केलेलं, मार्गदर्शन केलेलं आणि 2 वर्ष मी त्या युनियनचा अध्यक्ष पण होतो. परंतु माझ्या स्वतःच्या कामाच्या याच्यामुळे मी अध्यक्षपदावरून राजीनामा देऊन आता अलीम शेख जे आहेत हे अध्यक्ष आहेत आणि मी याचा फक्त संस्थापक सल्लागार म्हणून आहे. ते एक संस्थापक सल्लागार या नात्याने मी इतकंच सांगू शकतो की गेल्या 10-12 दिवसापासून जी काही महापालिकेची कारवाई इथं हॉकरांच्या विरोधात चालू आहे तर ती कारवाई पूर्णपणे पक्षपात पद्धतीने केली जाते, भेदभाव ठेवून केली जाते आणि आमदार जितेंद्र आव्हाड म्हणतात का अजवा स्वीट्स पासून नईम खानच्या बंगल्यापर्यंत फक्त मार्केट आहे. तर माझा आमदार जितेंद्र आव्हाडांना एकच म्हणणं आहे का त्यांनी माझ्या पण चॅनलवर यावं, शहरातल्या सगळ्या पत्रकारांच्या समक्ष यावं आणि ते मार्केट लीगल आहे हे सिद्ध करून दाखवावं.
चाचू, असं तर नाही काही दिवसापूर्वी तुम्ही कब्रस्तानचा जो मुद्दा आहे तो उचलल्यामुळे ही कारवाई होते की काय असा संशय व्यक्त केला जातोय?
बघा, राजकीय दबाव आहे दीपक, मी स्पष्ट सांगितलंय, राजकीय दबाव आहे तर त्याचा एक पैलू तो पण असू शकतो, शक्यता नाकारता येत नाही, परंतु मी ठामपणे बोलू शकत नाही त्याच्यावर. ठीक आहे. आता इथं बघा कसं आहे का हफ्ता पाहिजे. मुंब्रा प्रभाग समितीमधील अतिक्रमण व निष्कासन विभागाचे जे काही क्लर्क आहेत, ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क यांची जी टोळी आहे यांना फक्त हफ्ता पाहिजे. जिथून हप्ता मिळतो तिथं ते कारवाई करत नाहीत. पाहिजे तर माझ्याकडून तुम्ही 5 तारखेची जी कारवाई झाली सेकंड दिवसाची, 4 तारखेला पहिली कारवाई, त्याच्या अगोदर 1-2 दिवस केली त्यांनी, पण समग्र मोठी कारवाई 4 तारखेला केली, 5 तारखेला केली. 5 तारखेला जी कारवाई केली त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला देतो. 7 तारखेला परत त्यांनी जी कारवाई केली त्याच्यात त्यांनी कसा पक्षपात केलाय, इथं तोडलंय तिथं सोडलंय, ते व्हिडिओ मी तुम्हाला देऊ शकतो. तसंच 4 दिवसापूर्वी गेल्या शुक्रवारी रात्री आमदार जितेंद्र आव्हाड इथं आले होते आणि त्यांनी इथं त्या महापालिकेच्या अतिक्रमण निष्कासन विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सांगितलं का मार्केट जे आहे ते अजवा स्वीटचे नईम खान मार्केट आहे. तर आमदार महोदय, तुम्ही कागदपत्रांसह यावं आणि शहराला सांगावं, आम्हालाही सांगावं का ते मार्केट जे आहे तुम्ही जे सांगतायत ते लीगल आहे, महापालिकेने त्याला पूर्णतः मंजुरी दिलेली आहे.
चाचू, आपण पाहत असाल का ही कारवाई जे होत आहे या नुसत्या इथल्या पट्ट्यामध्ये दिसून येत आहे, त्या अपोजिट जे पट्टा आहे तिथे कधी कारवाई दिसून येत नाही, असं काय आहे?
हप्ता, त्याचं एकच कारण आहे, हप्ता. आम्हाला बंगले बनवायचे आहेत, आम्हाला हप्ता पाहिजे. उद्या तुम्हाला नावही कळतील, चेहरेही कळतील शुक्रवारच्या दिवशी का ते हप्ता मागणारे महापालिकेचे लोक कोण आहेत. मी आता त्यांचं नाव घेणार नाही सध्या, परंतु शुक्रवारी त्याचं पूर्णपणे तुम्हाला माहिती स्पष्ट मिळेल.
चाचू, हा जर हॉकर झोन नाहीये तर इथून पावत्या का गोळा केली जाते? ते 30-30 रुपयाची पावती पाडली जाते, महानगरपालिकेकडून पावती पाडली जाते, ते का का पाडली जाते जर हॉकर झोन नाहीये तर?
टॅक्सचे घेतात, पावती घेतात फाडली.
नाही, कसं आहे बघा, हा मुळीच हॉकर झोन नाही. त्या बाबतीत आहे ना, कायदेशीर आणि प्रक्रियेच्या दृष्टीने तुम्ही बघितलं तर निश्चितपणे हा हॉकर झोन नाही. मी सहमत आहे त्याच्याशी. मी एक जबाबदार नागरिक आहे, जबाबदार पत्रकार आहे. मी बळेच बोलणार नाही, बळजबरीने बोलणार नाही की हॉकर झोन आहे. ही तुमच्याकडे हॉकर झोन बनवण्याची क्षमता नाही, तुमच्याकडे हॉकर झोन बनवण्याची दूरदृष्टी नाही, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः यांना तात्पुरती परवानगी दिलेली इथं बसायला. तर इथं तुम्ही पदपत्कार म्हणून जी पावती तुम्ही म्हटलात ना, तर पदपत्कार म्हणून तुम्ही 20 रुपये, 30 रुपये, 10 रुपये वेगवेगळ्या धंद्याला ती वेगवेगळी पावती असते, ती तुम्ही वसूलता. मग ती तुम्ही वसूलता तर तुम्हाला मनाला लज्जा वाटली पाहिजे. आयुक्तांनी स्वतः याच्यावर विचार केला पाहिजे का आम्ही पदपत्कारी पण घेतो आणि जाऊन त्यांच्यावर कारवाई सुद्धा करतो. तुम्हाला हॉकर्स पॉलिसीचा एक नियम सांगतो मी. 100 रुपयाचा फॉर्म जो हॉकर्स भरतो आणि त्याच्यानंतर कागदपत्रांचा तो फॉर्म जेव्हा तो सबमिट करतो तेव्हा त्याला 900 रुपयाची एक पावती देण्यात येते. ती 900 रुपयाची पावती ज्या हॉकर्सकडे असते त्याच्यावर महापालिकाही कायदेशीर कारवाई करू शकत नाही.
सहाय्यक आयुक्त बालू पिचड असं यांचं असं म्हणणं आहे की ही जी कारवाई होत आहे हे रमजानच्या अनुषंगाने ही कारवाई आम्ही करत आहोत.
नाही नाही, मला एक सांगा, ही कारवाई तुम्ही रमजानच्या अनुषंगाने करत आहात तर मग ती शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत व्हायला पाहिजे आणि नित्य नियमाने रोज व्हायला पाहिजे. फक्त तुम्ही तिथून गाड्या घेऊन निघणार, तुमचे जे हप्ते दिलेले इलाके आहेत, जागा आहेत, त्यांच्याकडे कानाडोळा करून पुढे पुढे जाणार आणि जे हप्ते देत नाहीत तिथं येऊन फक्त कारवाई करणार. तर ही रमजानच्या अनुषंगाने नाही, ही हप्ता वसुलीच्या अनुषंगाने पिचड साहेब कारवाई आहे, लक्षात घ्या. तुम्ही माझ्यावर फोनवर बोलताना तुम्ही कबूल केलेलं आहे की तुमचे कुठले कर्मचारी भ्रष्टाचार करतायत. मला जास्त बोलायला भाग पाडू नका.
पुढचं पाऊल आपलं कसं असणार, आपण काय याच्या पुढचं
जो आंदोलन आहे त्याबद्दल.
हे बघा, शुक्रवारी 14 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता कौसा नुरानी हॉटेलमधून पासून अमृतनगर चौकापर्यंत, मग अमृतनगर चौकापासून वळून परत कौसा कब्रस्तानच्या अलीकडे पाकीजा टॉवरचं जे टोक आहे, गेट आहे, तिथपर्यंत ह्या चारी पट्ट्यातले समस्त हॉकर जे आहेत ते भीक मागो आंदोलन करतील, भीक द्या आंदोलन करतील आणि शहरवासियाकडून भीक मागून महापालिकेच्या या संबंधित हप्ते खाऊ कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना तो हप्ता देतील, ते पण आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यामार्फत.
आंदोलन कसं करणार आहात?
आणि मग आमदारांनी जसं ते मार्केट घोषित केलंय ना, आमच्यावर मेहरबानी करा, ह्या मुंब्रा कौशातल्या तुम्हाला मतदान केलेल्या लोकांवर जे आहे मेहरबानी करा, तुमची तुतारी दाबली, तुम्ही यांना जो आहे ना उभ्या उभ्या मुतारी नका दाखवू विधायक साहेब, आमदार साहेब. तर तुम्ही देतो आम्ही तुम्हाला हप्ता गोळा करून लोकांकडून भीक मागून द्या महापालिका प्रशासनाला, अधिकाऱ्यांना, आणि त्यांना सांगा का आता हे पण मार्केट आहे. जसं तुम्ही त्या रात्री त्या सुरेंद्र कांबळेला बोलले.
नहीं भाई, यहाँ पे जो है हॉकर्स की कोई यूनियन है, उसका क्या नाम है और आप यहाँ पर आज जो है रफ़ीक भाई के साथ प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे हैं, क्या कहेंगे आप?
मेरा नवाज हॉकर्स युनियन है, उसका मैं अध्यक्ष हूँ। तो जो कार्रवाई हो रही है, रफ़ीक भाई ने तो बताया किस तरीके से कार्रवाई हो रही है। भेदभाव ये हमेशा होता है। हम लोग ने हमेशा कॉपरेट किए। बालू पिचड़ साहब ने बुलाए हम लोग को, बोले आप एक हफ्ता रुको। हम लोग ने एक हफ्ता नहीं, 12 दिन हम लोग ने रुके। 12 दिन हम लोग ने रुके। 12 दिन रुकने के बाद भी वो क्या बोले कि बोले और जिस पे कार्रवाई होना चाहिए उस पर तो होती नहीं है कार्रवाई। जो भाजी लेके आते, भाजी की गाड़ी लेके आते, जो बीच रोड पे लगाते, उन लोगों पे तो कार्रवाई होती नहीं
आप जो है हॉकर्स के, आपके बताया जा रहा है कि कोई लाइसेंस होल्डर्स भी है आप लोग, सबके लाइसेंस है,
है। हम लोग खुद हाँ, लाइसेंस, कई लोगों के लाइसेंस है, कई
खोलो खोलो,
तो आपने इस बारे में अधिकारी से
लोगों के लाइसेंस है।
ये देखो, ये देखो, ये गरीब नवाज यूनियन हॉकर्स का ये सदस्य है, ये उसका लाइसेंस है, थाने मनपा ने जारी किया है.
बात,
और इसमें आपको ज्यादातर लाइसेंस वाले मिलेंगे, अनलाइसेंसी कम है, ज्यादातर लाइसेंस वाले. और ये प्रोसेस के लिए भी जो है ये यूनियन के पदाधिकारियों ने, सदस्यों ने जो है दुनिया के धक्के खाए. मुंब्रा प्रभाग समिति और उसके अतिक्रमण के कर्मचारी ये लाइसेंस देना नहीं चाहते, उस प्रोसीजर को आगे बढ़ाना नहीं चाहते.
ये देखो, और ये जो लाइसेंस है ना, इसके ऊपर भी इधर पे काम नहीं होता है मुंब्रा ये प्रभाग समिति के अंदर। खाली हम लोग को धक्के खिलाए जाते हैं। यहाँ से थाना जाते तो थाना वाले बोलते, बोले यहाँ से भेजे नहीं है, फाइल है।
फाइल नहीं आई.
यहाँ से पूछे तो बोले गई है। तो ये हमारे साथ में नाइंसाफ़ी होती है, हमेशा होती है और हमेशा रफ़ीक भाई हमारे साथ में रहते हैं।
तो अभी जो आपका आंदोलन रहेगा, आप उसमें पूरे ज़्यादातर तादाद में सब सहभाग करेंगे,
हाँ, सब मुंब्रा के रहवासी है, कोई बाहर का नहीं है। हम लोग ने एक एक आदमी को लिए ना, जो सब मुंब्रा के रहवासी है, एक एक का आधार कार्ड, मुंब्रा कौसा के रहवासी है और सब एक एक के राशन कार्ड, आधार कार्ड सब चेक कर सकते हैं।
मुंब्रा कौसा, मुंब्रा कौसा, मुंब्रा कौसा.
जो अवार्ड सब बोलते हैं ना कि बाहर से आए, बाहर से आए, मैं तो बोलता गुलाब पार्क और हमारे चौक चेक कर लो कि कौन बाहर से आए और कौन अंदर का पता चल जाएगा, क्योंकि हम लोग ने एक एक को चेक करके हम लोग ने बिठाए।
अरे वो खुद तय करे कौन बाहर का है और कौन इधर का है, उनको खुद को मालूम है
तो आपका आंदोलन कब रहेगा वो बताएं।
कौन ही बाहर का है.
हम लोग का जुम्मा को रहेगा 3 बजे नमाज बाद नूरानी होटल से शुरू होके अमृत नगर से यू टर्न होके फिर हम लोग पाकिज़ा के पास हम लोग ख़त्म करेंगे।